हा तुमचा प्रश्न मला विचारा, तुम्ही राज्यातल्या मंत्र्याला विचारा आणि तुमचे पालकमंत्री तर आहेतच.
दादा, रत्नागिरी
दादा,
त्यामुळे फलोद्यान म्हणून काय योजना आल्या, किती राबवल्या, किती शेतकऱ्यांनी उत्पादन काय घेतलं त्यांना विचारायचं.
आपल्या केंद्राच्या अनेक योजना आपल्या खात्याच्या तरी कोकणी माणसं त्याचा लाभ घेत नाही अशी आता आपण आपल्या भाषणात खंत व्यक्त केली आपण.
तुम्ही घ्यावे म्हणून आम्ही आता ऑफिस पण देतो इथे.
अच्छा
एम एस एम ईचं ऑफिस रत्नागिरीला तर मी जागा बघायला सांगितली, चालू करणार.
अच्छा,
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात भाजप रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातला भाजपचा दावा आजही आहे.
नाही नाही, दावा तर आमचीच हे आहे, म्हणजे भाजपचाच हक्क आहे. दावा आहे आणि परमनंट आहे.
दादा उमेदवार असतील काय?
नाही नाही, ते मी आता हे वरिष्ठांचा अधिकार आहे, तो मी हिरावून घेऊ शकत नाही.
दा-
ते वरिष्ठ ठरवतील.
पण पण निशाण पण निशाणी कमळ निशाणीवरचाच उमेदवार असेल,
दादा
हा
कमळ निशाणीवरचाच उमेदवार असेल.
नक्की
दा- दादा इच्छुक आहेत आता रत्नागिरी लोकसभा मतदारसंघामध्ये.
नाही ना, अजिबात तुम्ही काय तो प्रश्न विचारू नका.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात
इच्छुक वगैरे मी कुठेही नाही आहे. हा, पण हा सगळा निर्णय निवडणुकीच्या अगोदर बोलणं उचित नाही. पक्षाचे प्रमुख जे लोक आहेत
सिं टुरिझमच्या ह्या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग जिल्ह्यात तीन तालुक्यात आपण रेल्वेने प्रवास करणार पर्यटकांसाठी करण्यासाठी योजना आखली आहे. ते नेम
ती थोडे कॉस्ट जास्त आहे म्हणून रेल्वे मंत्री जरा विचार करा. ही मिनी ट्रेन, मिनी ट्रेन
साहेब, देशवासियांचा मूड काय असेल लोकसभा निवडणुकीत?
मोदी की गॅरंटी, जिस पे विश्वास.
आपकी अबकी बार
अब की बार मोदी की गॅरंटी आणि जनतेचं म्हणणं आहे आमचा विश्वास.
महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी किती जागा मिळतील?
पैकी बोलत नाही आम्ही, अडीचाळीस जिंकायचा प्रयत्न करू. या पैकी कशाला बोलायचं, मी काय ज्योतिषी आहे?
रिफायनरीचा भवितव्य काय?
रिफायनरी येणार, मी आणणार. माझं बोलणं आहे मंत्र्यांशी, ते संबंधित कंपन्यांशी बोलतायत आणि रिफायनरी या रत्नागिरीत यावी, मोठा रोजगार इथे तयार व्हावा, अनेक छोट्या मोठ्या फॅक्टरीज, उद्योग उद्योजक पण यावेत आणि ते स्थानिक लोक लोकांमधून असावेत उद्योजक, असं मला वाटतं.
तर केंद्र आणि राज्य शासनांच्या योजना भरपूर आहेत, पण बँका त्यांना विशेष सहकार्य करत नाही.
अरे बाबा, माझ्या इकडे असेल आम्ही लोन देणं माझं काम आहे. तुम्ही उगाच ते उद्गार चिन्हात विचारू नका. ए ऐकून घ्या, एम एस एम ईचं राष्ट्रीय असो कुठल्याही बँकेल कर्ज काही पाच कोटीपर्यंत उद्योजकांना विदाऊट गॅरंटी कर्ज, अशा विविध योजना आमच्या आहेत.
राष्ट्रीय बँका तेवढं
मगाशी निलेश राणेंनी मुद्दा उपस्थित केला होता, पुनर्गठन हा विषय शेतकऱ्यांचा अत्यंत अडचणीत झाला आहे. पुनर्गठन कर्जाचं बँका ऐकत नाही आहेत आणि वारंवार
अशा बँकेचं नाव सांगावं, मी बोलतो बँकेशी.
सगळ्या राष्ट्रीय बँका आहेत ना त्या,
नाही ना, सगळ्यांना तुम्हाला एक दोन बँकेची नाव सांगा, ते पुनर्गठन करणार.
बँक ऑफ महाराष्ट्र वगैरे अशा.
अमुक माणूस गेला आणि त्याला करत नाही, मी बोलतो बँकेशी.
बँक ऑफ इंडिया पण करत नाही आहे.
नाही ना, तसं नाही, माणसं नाव सांग, कोणाचं केलं नाही, मी बोलतो ना.
साहेब, सिबिलमुळे
आणि माझं ऐकतात. हा,
सिबिलमुळे नॅशनलाइज बँका
सिबिल
सिबिलमुळे नॅशनलाइज बँका प्रकरणं ते रिजेक्ट करतात.
हां,
सिबिल सिबिल
सिबिल स्कोअरमुळे नॅशनलाइज बँका प्रकरणं रिजेक्ट करतात.
सिव्हिल
सिबिल स्कोअर, बँकेचा सिबिल स्कोअर कर्जाचा.
विवेक.
अरे ऐकून घ्या, एम पी ए झाला तर कसं देणार? बँकेचा जो रिपोर्ट येतो, एम पी ए म्हणजे तुम्ही ह्याच्यात गेलात, लॉसमध्ये आहात आणि तरी तुम्हाला कर्ज कुठली बँक जगातली देईल का? या काही अटी आहे, पाळायला लागतील.
उद्या उद्या मराठा आरक्षणाच्या
उद्या आहे ना,
हो, उद्या
मराठा आरक्षणाच्या
मला त्या विषयात नाही, मी बोलतो ना, अजून ट्विटवर बोललो ना, काय नाही.
पण कोकणातल्या मराठ्यांची भूमिका,
कोकणी यादव असो की पश्चिम महाराष्ट्र असो, विदर्भ, मराठवाडा किंवा आमचे खानदेश असो, मराठा आहेत, त्यांची भूमिका काय अस आहे ते त्याबद्दल मी ट्विट केलेलं आहे.
राज्यसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात उद्या निवडणूक आलेली आहे.
राज्यसभेचे उमेदवार
ते आता काय आलं, काय म्हणणं नाही, पक्षाने दिले उमेदवार, सगळे खुश आहे, नाही मिळाले ते पण खुश आहेत.
बिनविरोध.
अशोक चव्हाणांची एंट्री भाजपमध्ये झाली.
हां, आमच्यासाठी चांगलं आहे ना,
जयंत पाटील पण जयंत पाटील पण येण्याच्या ह्याच्यात आहेत.
कोणी येईल त्यांचं आम्ही स्वागत करतो. चांगले माणसाने काँग्रेसमधून भाजपात यावं, चांगले नसतील त्यांनी आहे तिथे राहावं.
दादा, भाजपमध्ये इन्कमिंग मोठ्या प्रमाणात चालू आहे, ह्या मागचं कारण काय?
कारण काय, माननीय मोदी साहेबांचं काम कार्य देशाला जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये पाचव्या क्रमांकावर तिसऱ्या कोण आणण्याचं एवढं कठीण काम त्यांनी सोपं केलं, हे आतापर्यंत कोण करू शकलं नाही ना. विकास, सर्वांगीण विकास, गरिबातल्या गरिबाचा विकास, महिलांना लखपती, लखपती दिदी, अशा अनेक योजना, चोपन्न योजना अशा आहेत.
धन्यवाद दादा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.